अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
बघा असं आहे ना, हे जे काँग्रेसची जी पिल्लावळ आहे ना, ही औरंग्याचीच आहे आणि टिप्याचीच आहे. त्यांना त्यांच्या दाढी कुरवळण्यामध्येच मजा येते. म्हणून जे औरंग्याची चाटतात ते शिवाजी महाराजांचा द्वेष करणारच ना. मग जसा आमच्या शिवाजी महाराजांच्या मावळ्याने या औरंग्याच्या प्रत्येक त्याच्या विचाराच्या कार्ट्याला गाडून दाखवलं ना, तसं आम्ही पण सज्ज आहोत.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीकडून या कुठल्याही पक्षाने, तीन प्रमुख पक्षांनी कुठल्याही पक्षाने याचा विरोध केलेला नाही.
कसं करणार? कारण हे सगळे औरंग्याचे अवलादी आहेत काँग्रेसवाले आणि महाविकास आघाडीवाले, त्यांचीच पिल्लावळ आहे. ते महाराजांना थोडी मानतात, औरंग्यालाच मानणारी हे सगळे कार्टे आहेत हे सगळे. त्याच्यामध्ये मोठं काय आहे?
सर, मुख्यमंत्र्यांवरून उद्धव ठाकरेंनी टीका केलेली आहे की त्यांच्या बोलण्याला मी काडीची किंमत देत नाही. पाक पाकिस्तान सोडा,
स्वतः काडीसारखा राहिलाय, स्वतः काडीसारखा राहिलाय, दुसऱ्यांना नको काडीसारखी किंमत तोंडात काढू. आमच्या देवेंद्रजींचं राजकीय वजन आहे ना, तुझ्या बोलण्यात तुझ्या काडीपेक्षा फार मोठं आहे.
पाकिस्तान सोडा मात्र पाकव्याप्त काश्मीर सुद्धा तुम्ही घेऊ शकत नाही आणि तुम्हाला जमत नसेल तर सोडा म्हणून सत्ता.
अरे मो आमच्या मोदीजींनी तीनशे सत्तर असो, राम मंदिर असो, सगळ्या जे तुमच्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे जे स्वप्न पाहिलेलं ना, ते सगळे स्वप्न आमच्या मोदीजींनी पूर्ण केलेले आहे. आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने पूर्ण केलेले आहे. कळलं ना? म्हणून तू एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी, तू पाक व्याप्त काश्मीर सोड, तू भारतनगरला जाऊन दाखव पहिल्या बाजूच्या. कलानगरमध्ये जे काय दुसरा पाक व्याप्त काश्मीर आहे ना, तो कला भारतनगर जिथे जिहादी रोज रोज फिरतात, जिथे तुझा भाचा निवडून गेलाय, ते पहिलं भारतात आणून दाखव.
राणेसाहेब, एक महत्वाचं आहे की आज खासदारांची बैठक उद्धव ठाकरे यांनी बोलवली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या ह्याच्यात पंधरा मतं फुटली आहे, कुठं त्यांच्याच खासदारांवर संशय आहे का उद्धव ठाकरे?
बापरे, हो संशय आहे ना, तो उद्या आदित्य ठाकरेवर पण संशय घेईल. अहो उद्धव ठाकरेवर राहायचं कोणाला आहे? ते बंद झालेलं दुकान आहे, म्हणून त्याच्या खासदाराची चूक नाही आहे. प्रत्येक खासदाराला आपलं भविष्य, आता त्यांचे जे काही युबीटीचे खासदार आहेत त्यांचं काय भविष्य हो उद्धव ठाकरे बरोबर राहून, म्हणून त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने योग्य निर्णय कदाचित घेतला असेल.
सर, बिहारमध्ये काँग्रेस
शिवतीर्थावर भेट झाल्यानंतर पुन्हा शिवतीर्थावर पुन्हा राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू ऍक्टिव्ह झाले अशी चर्चा झाली सुरू झाली, कारण भेटीनंतर लगेचच राज ठाकरेंनी बैठक बोलावली.
फार ऍक्टिव्ह झालेले आहेत, एवढं ऍक्टिव्ह आमच्या बी एस टीच्या पतपेढीच्या टायमाला पण झालेलं झालेलं आम्हाला झोप लागली नव्हती तेव्हा. आणि आताही आमचं असं, आम्हाला असं वाटतं आमचं कसं होणार एवढं ऍक्टिव्ह झाल्यानंतर. आम्ही सगळे नॉन ऍक्टिव्ह होऊन घरी राहायला लागेल आम्हाला. आमचं फार चिंता वाटायला लागतं. खारी जाऊन मी पण जरा आपल्या आरोग्याची तपासणी करतो. एवढे दोघं ऍक्टिव्ह झाल्यानंतर शेलार साहेब आपला अवघड आहे,
सर बिहार निवडणुकीमध्ये
चिंता वाटते. डॉक्टर, कोणी डॉक्टर असेल तर बघा आम्हाला.
सर बिहार बिहारमध्ये बिहार काँग्रेसने मोदीजींच्या आईचा एक ए I video तयार करून तो व्हायरल केलेला आहे, ज्याच्यामध्ये
कार्टे आहेत काँग्रेसचं, हे डीएनएच आहे. दुसऱ्या स्वतःच्या कुठल्याही माता भगिनींचा अपमान असा केला तर ह्यांना चालेल का? आणि तुम्ही तर पंतप्रधानांच्या आईंबद्दल एवढं करून दाखवताय, तुमच्या घरामध्ये आई बहिणी नाही आहेत? एवढी हिंमत जे करताय ते हेच तुमचे संस्कार. म्हणून त्यांना चोख प्रत्युत्तर निश्चित पद्धतीने भेटेल, चिंता करू नका.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.